Hello everyone, good morning. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. गुड मॉर्निंग म्हणा प्रशांतजी.
Good morning, good morning.
आणि आम्ही सकाळचे 6:15 वाजता जिमला जात आहोत. प्रशांतजींमुळे आता मी 2-3 दिवसापासून लवकर उठायला लागली.
कालपासून दोन
परवा पण उठली ना प्रशांतजी, बापरे.
आपण जिमला कालच गेलो दोघं.
हो, पण परवा नाही का आपण खाली येऊन बसलो होतो ग्रासवर. आणि मस्त थंडगार हवा लागते सकाळी सकाळी. आणि सकाळी सकाळी माझा फेस असाच जरा अजिबोगरीब दिसत असतो, कारण त्याच्यावर असते स्वेलिंग. लाईट्समुळे उजेड दिसतोय, नाही तर अजून पाहिजे तसा सूर्य उगवला पण नाही आहे. इकडे असं बघितल्यावर लक्षात येईल तुमचं की अजून सूर्य उगू उगू आहे, उगण्यामध्ये आहे असं. सोसायटीतही कोणी दिसत नाही आहे, सिक्युरिटी भैया आहे फक्त. चलो, जिम आमचं 5लाच ओपन होतं. वा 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 वा, प्रशांतजी जॉगिंग करताय, क्या बात आहे. जा जा, जिमपर्यंत जा पळत, येते मी. व्हेरी गुड, व्हेरी गुड, जा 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 जा. इतकं छान वाटतंय, इतकी थंड हवा. ते मला बोलले की माझ्याबरोबर येऊन मला वर्कआउट शिकवून दे थोडंसं, मग म्हणून मी पण उठायला लागली आता. छान वाटतंय मला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. लास्ट व्हिडिओमध्ये प्रशांतजी जे वर्कआउट करताना दिसले, तर बऱ्याच मैत्रिणींनी कमेंट केले की ते हार्ट पेशंट आहे बॉ, सांभाळून जपून. तर तुम्ही काळजीपोटी सांगितलं, thank you so much. पण ते जे ॲपसाठी ते करत होते ना, ते मी करायला त्यांना विरोध करत होते आणि मी त्यांना समजवत पण होते की स्पॉट रिडक्शन होत नाही, की ठराविक त्यांना असं वाटतं की माझं पोट अजून आहे तर मी पोटाचे करतो व्यायाम म्हणजे माझं पोट कमी होईल, तर असं होणार नाही म्हटलं. पण ते काय ऐकायलाच तयार नव्हते. मी जसं तुम्हाला नेहमीच सांगते, आपले प्रशांतजी फार जिद्दी आणि ते त्यांच्या त्यांच्या मनाने ते करत होते. तरी पण तुम्ही जो कन्सर्न दाखवला त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर आता ते बरोबर असतं म्हणून शूट करता येतं. खूप मजा आली. एंडला मी जम्पिंग जॅक उड्या मारल्या 50. आता विजेतामध्ये भाजी घ्यायला. पवार सर लवकर थकून जाता बिचारे, कारण साईटवर खूप थकायला लागतं त्यांना, त्याच्यामुळे. जिममधनं आल्यानंतर आपले सर इथं आंघोळ विंघोळ करून तयार आहेत आणि ब्रेकफास्ट करताय. हां, बॉइल्ड एगचं 2-3 ताई बोलल्या की येलो याल काढून द्या, तर ते काढून टाकता, खात नाही ते. आणि ग्रीन टी घेतली आहे बरोबर. आणि मी हिरवे स्प्राऊट, हिरव्या मुगाची त्यांना इथे उसळ करून दिली आहे. आणि एक रागी आट्याचा लाडूही खाल्ला गेला त्यांचा. हो ना प्रशांतजी? एक बनाना, एक लाडू, बापरे.
प्रशांतजींना रोज जेव्हा ते निघतात ना, मी विचारते हं त्यांना, मोबाईल घेतले दोन्ही, गाडीची चावी घेतल्या, हे घेतलं, ते घेतलं, तरी मोबाईल विसरून गेले आणि परत घ्यायला आले मोबाईल. गाडी काढली होती का पार्किंगमधून? बापरे, परत यावं लागलं. आता मी जी क्लिनिंग करते ते तुम्हाला दाखवते, त्याचबरोबर मी तुम्हाला पहिल्यांदाच ही रिक्वेस्ट करेल की प्लीज मला कपड्यांवरून कोणीही जज करू नये किंवा कमेंट करू नये. तुम्हाला जर आठवत असेल आणि तुम्ही जर रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर विंटरमध्ये बघा मला हैदराबादला खूप थंडी वाजायची. मी सारखे सांगायचे की बापरे खूप थंडी आहे, खूप थंडी आहे. आणि आत्ताची परिस्थिती अशी की हैदराबादमध्ये फार उष्णता वाढली आणि खूप गरम होतं. म्हणजे आपण नाही का असं म्हणतो कधी कधी की बापरे इतकं गरम होतं आहे की कपडे नको नको झाले, अशी उष्णता आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे हे दोन शॉर्ट ड्रेस आहे जे मी नाईटमध्ये जनरली वापरत असते आणि मग सकाळी आंघोळीच्या आधी ही माझी क्लिनिंग चालू आहे. माझ्या बाल्कनीच्या अपोजिट साईडला जे कन्स्ट्रक्शन चालू आहे, प्रचंड धूळ येते आणि त्याच्यामुळे आता ही क्लीन करते मी.
आज मी माझ्यासाठी ग्रीन ज्यूस बनवलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक काकडी, भरपूर पालक आणि एक ॲपल, त्या तिन्हींचं मिळून मिक्सर ग्राइंडरमध्ये पाणी पण टाकलं थोडंसं आणि त्याच्यापासून हा ग्रीन ज्यूस बनवलेला आहे. केसांना मी माझ्याकडे स्टोअर असलेलं कढीपत्ता वॉटर लावलेलं आहे, कारण की त्याचे मला बेनिफिट दिसले. माझे केस तुम्ही म्हणाल ना, केस विंचरल्यानंतर 2 किंवा 3 केस गळतात फक्त. मी कढीपत्त्याचं पाणी उकळून ठेवलं आहे बघा फ्रीजमध्ये, तर ते मी अप्लाय केलं आहे. आणि माझ्या हेही लक्षात आलं, मी 4 नंतर खाणं बंद केलं ना, तर आता मला भूक लागायला लागली. म्हणजे आता मी 10 वाजता ज्यूस घेते. मग 10 ते 4 यामध्ये जरी मी माझं ब्रेकफास्ट आणि जे काही मला खायचं आहे 6 तास खाल्लं तरी ओके आहे. तर मला काल पण 10ला भूक लागली होती. काल मी 10ला पोहे बनवून खाल्ले होते. आज मी 10ला हा ज्यूस पिते. एका ताईंचा कमेंट होता की ज्यूस कसा बनवायचा. आता माझ्याकडे ज्युसर आहे पण ते वर्क नाही करत आहे बटरफ्लायचं, त्याचे ब्लेड्स खराब झाले. तर जस्ट मिक्सरच्या जारमध्ये पाणी टाकायचं आणि बनवायचा आणि एका कॉटनच्या कपड्याने काढून घ्यायचा, स्वच्छ कपड्याने, आणि प्यायचा. तर ॲपल असल्यामुळे याची टेस्ट खूप छान लागते, बिलकुल असं पालकचं कडसर वगैरे असं बिलकुल लागत नाही. का ॲपलमुळे खूप छान टेस्ट लागते. तर या ग्रीन ज्यूस प्यायला. आमच्यासाठी बनवलेलं तर छानच झाले होते. आता मी करीनासाठी जे काल बनवले ना त्याची टेस्ट घेतली. वाव, इतके यमी, इतके टेस्टी झाले की तिलासुद्धा खूप आवडणार आहे. तर आता ग्रीन ज्यूस नंतर मी एक हा लड्डू खाते. हा आहे माझा ब्रेकफास्ट.
माझी मुलं लहान असतापासून उन्हाळा म्हटला की आमच्या घरामध्ये वॉटरमिलन येणार. बऱ्याचदा माझी बोलताना टंग स्लिप होते, ट्राय टू अंडरस्टँड. तर प्रशांतजी टरबूज घेऊन आलेले आहे, तर मी कट करून ठेवते फ्रीजमध्ये. थंड थंड कट करून ठेवलं की परत खायची इच्छा होईल तर आपण खाऊ या हिशोबाने. परंतु नंतर जेव्हा मला खाण्याची इच्छा झाली, म्हणजे थोडीशी भूक लागली, त्यावेळेस मी टरबूज न खाता ज्यूस बनवून पिला. तो कसला काय ते पुढे तुम्हाला कळणारच आहे. तर सध्या जिकडे तिकडे हीट खूप वाढलं आहे आणि छान मस्त टरबूज मिळतात. आमच्याकडे टरबूज म्हणतात, कोणी कलिंगड म्हणतं, तुमच्याकडे काय म्हणतात का अजून काही वेगळं नाव येतं ते तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर उरलेली डस्टिंग आता मी करत आहे. आणि कसं आहे, मी नेहमीच तुम्हाला सांगते की मला कधी कोणाच्या काही बोलण्या म्हणण्याने काही फरक पडत नाही. कारण की हे बघा, जसं मी काल परवा पण एक शॉर्ट अपलोड केला होता माझ्याच चॅनलवर की कोणी आपल्याला चांगलं म्हणावं याच्यासाठी आपण किती अतोनात प्रयत्न केले तरी आपले प्रयत्न वाया जाणारे, ज्याला जे म्हणायचं शेवटी ते तेच म्हणणारे. आणि मला स्वतःच्या तत्वांवरच जीवन जगायला आवडतं आणि मी तेच करत असते. जे मला योग्य वाटतं ते मी करते. तुम्हाला माहिती आहे की मला सफाईची फार आवड आहे. मला घर स्वच्छ करायला खूप आवडतं. त्यातली त्यात हेअर ट्रीटमेंट चालू आहे. म्हणजे मी आधी कढीपत्त्याचं पाणी लावलं आणि त्यानंतर घरामध्ये दही होतं. जितकं आंबट दही आपण केसांना लावू त्याचे बेनिफिट बरेच मिळतात. तर मग मी ते दही पण माझ्या केसांवर लावून घेतलं आणि 8 दिवसातनं 15 दिवसातनं अशी डीप क्लिनिंग मला करायला आवडते. आणि कोणी येणार असलं की मग मला मग ती घरची व्यक्ती, असं नाही की कोणी पाहुणं रावळंच पाहिजे, कोणी घरातली जरी व्यक्ती येणार असो, कोणी येणार असो, मला असं वाटतं की घर ऑलरेडी जरी स्वच्छ असलं तरी अजून किती मी याला स्वच्छ करू. तर कोण येणार आहे बरं आणि का मला वाटलं की आपण आता परत स्वच्छता करावी, ते तुम्हाला पुढे येणाऱ्या काही व्हिडिओंमध्ये कळेलच की आपल्याकडे कोण येणार आहे. तर जसं तुम्हाला सांगितलं की ह्या इकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि प्रचंड धूळ येते, त्याच्यामुळे मला सारखी सारखी डस्टिंग करावी लागते. तुम्ही जर बघत असाल मी कायम माझ्या घराची डस्टिंग करत असते. आणि मी जसं सांगते की आपलं घर जेवढं स्वच्छ असतं ना तेवढं आपल्याला फ्रेश वाटतं. आणि आपण स्वतः जेव्हा क्लिनिंग करतो ना आपल्याला स्वतःला असं वाटतं की वाव, माझं घर किती स्वच्छ आहे. डझंट मॅटर की ते भाड्याचं आहे का स्वतःचं आहे की कंपनी अकोमोडेशन आहे, त्याच्याने काही फरक पडत नाही. कारण बऱ्याचदा मला असे कमेंट येतात की ताई तुमचं घर आहे का, तुमचं घर आहे का, म्हणून सांगते ज्या घरात आपण राहतो ते घर आपलं समजायचं, मग ते स्वतःचं असो किंवा रेंटल असो. तर भरपूर अशी ग्लास मी छान असे नीट क्लीन केले, कॉलिननी क्लीन केले मी. आणि त्यानंतर मी संपूर्ण घराची तर डस्टिंग म्हणजे एवढं शेअर नाही करत बसली, पण हे प्रत्येक रूममध्ये जेवढं पण वुडवर्क आहे, म्हणजे आधी मी जिथपर्यंत हात पुरत होता तेवढंच क्लीन केलं. नंतर मला वाटलं की वरचं तरी का बाकी ठेवायचं, मग मी परत लॅडर घेऊन वरपर्यंत सगळं क्लीन केलं. पण मग मी ते काय शूट करत बसली नाही, कारण मग शूट करायला गेलं की त्याच्यामध्ये खूप वेळ जातो. त्याच्यामुळे थोडंफार क्लिप मी तुमच्याबरोबर इथे शेअर केलेलं आहे आणि छान वाटतं, मला क्लिनिंग करायची प्रचंड आवड आहे. आणि मी काय, आपण प्रत्येक स्त्री आपलं स्वतःचं घर हे स्वच्छ ठेवत असतो आणि आपलं घर, आपला नवरा, आपले मुलं, आपला संसार याच्यामध्येच आपलं सगळं काही विश्व सामावलेलं असतं. ही गोष्ट तुम्हीसुद्धा मान्य कराल. तर पॉझिटिव्ह राहण्यासाठी घर स्वच्छ असणं, स्वच्छ वातावरणात आपण राहणं हेही तितकंच गरजेचं आहे. तर मी तुम्हाला तेच सांगेल, जेव्हाही तुम्हाला पॉसिबल होईल तुमच्या घराची साफसफाई करत जा, नीट क्लीन ठेवत जा. तर फर्निचर तर क्लीन केलंच केलं, त्याचबरोबर घरामध्ये जेवढे पण फॅन आहे ते देखील मी क्लीन केले. म्हणजे आपण म्हणतो ना अक्षरशः म्हणजे भांडी घासणं सोडून काना कोपरा जशी आपण दिवाळीला सफाई करतो ना तशी सफाई केली असं म्हणायला काय हरकत नाही. बाकीचे दोन रूम तर बिलकुल वापरले जात नाही, तिथले फॅन ऑनही होत नाही. एका रूममध्ये देव्हार आहे आणि एक ते बेडरूम आहे, तरी पण सगळेच संपूर्ण घरातले चारी पाचही फॅन मी पुसून घेतले. आणि हे असं एक लॅडर प्रत्येक घरात असायलाच हवं, कारण आपल्या घराच्या भिंती उंच उंच असतात, तर त्या लॅडरचा खूप उपयोग होतो क्लीन करायला.
बरंच काम करून थकल्यानंतर आता मी इथे मोसंबीचा ज्यूस काढलेला आहे आणि हा ज्यूस मी आता पिणार आहे. बॉडीला हायड्रेट ठेवणं खूप गरजेचं आहे, त्याचबरोबर विटामिन सीचं सेवन उन्हाळ्यामध्ये करणंही खूप गरजेचं आहे. तर आता मी पित आहे हा मोसंबी juice. Hello everyone, good afternoon all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि काल मी जो तुम्हाला प्रश्न विचारला होता गाईला पोळीबद्दलचा, तर काही मैत्रिणींचं म्हणणं असं आहे की बुवा मी शेतकऱ्याची मुलगी आहे तर मला माहीत पाहिजे. ॲक्च्युली माझं लग्न होईपर्यंत माझ्या वडिलांकडे म्हैस असायची नेहमी, गाय नव्हती. आत्ता आहे त्यांच्याकडे खूप सुंदर गाय आहे आणि तिचं नाव पण सगुणा नाव आहे, पांढरी शुभ्र मस्त. मी एकदा शेतात गेली होती बघा माझ्या वडिलांच्या, तेव्हा मी दाखवली होती. तर त्या गाईला मुलगा पण आहे, म्हणजे गोरा पण आहे त्या गाईचा. पण माझं लग्न होईपर्यंत गाय नव्हती, म्हैस होती. आणि हो, इवन माझे भाऊ म्हणजे आता एकच आहे, तर ते पण जनावरांना खूप जीव लावतात असं. म्हणजे माझा भाऊ होता ना मिलिंद, तर त्याला याचा खूप नाद होता, टांग्याचा वगैरे, घोड्यांचा. त्याचा घोडा पण आहे, ते टांगे वगैरे असताना त्याचा त्याला खूप नाद होता, तर तो त्या घोड्याला खूप जीव लावायचा. आई सांगत होती म्हणजे दूध पाजता, असं धान्य वगैरे खाऊ घालता. तर माझे वडील पण गहू भरडून आणायचे म्हशीला वगैरे खाऊ घालायला. गाईला त्रास होतो हे मला नव्हतं माहिती. काही मैत्रिणी म्हटलं की टिफिन बनवून तू गरिबांना देऊ शकते. इकडच्या लोकांना आहे ना पोळी खायला नाही आवडत. जे इकडचे लोक आहे ना प्रॉपर, ते त्यांना जर आपण विचारलं ना तुम्ही पोळी नाही खात का, ते सांगता की 8-10 दिवसातून एखाद्या वेळेस आम्ही बनवतो असं.
तर गरीब लोकांचं नाही माहिती, परंतु चला चांगल्या आयडिया दिल्या तुम्ही. बघेल मी काय करायचं त्या पिठाचं. आणि हो, मी प्रयत्न करेल की विजेतामधून जर मला पालक बिलक मिळाली, कधी मेथी मिळाली तर गाईसाठी आणायची. असं तोंडात येऊन जाताना माझे भाऊ, जो की आता माझा भाऊ एकच राहिला आहे असं.
आणि मी इथे माझ्यासाठी आता जेवण बनवते, तर मी इथे एक शिमला मिर्च घेतलेली आहे. शिमला मिर्च ही एक अशी भाजी आहे जिच्यामध्ये खूप कमी कॅलरीज आहे आणि पाणी भरपूर आहे शिमला मिर्चमध्ये. तर मी गोल गोल अशी शिमला मिर्च कट करून घेतली आणि त्यानंतर मी बेसन घेतलं, 1 चमचा 1.5 चमचा बेसन घेतलं. त्या बेसनमध्ये मी धणा पावडर, लाल मिर्च पावडर, हळद, चवीनुसार मीठ आणि थोडंसं जिरं देखील घातलं आणि ओवाही घालायला पाहिजे होता असं आत्ता मला एडिट करताना रिअलाईज झालं की आपण थोडासा ओवा घातला तर अजून छान टेस्ट लागली असती. पण चला, मी ज्या बनवल्या होत्या त्याही खूप टेस्टी होत्या. बेसनमध्ये थोडंसं पाणी घालून छान असा घोल करून घेतला मी. तर मी हे डीप फ्राय नाही करणार आहे. तुम्ही बघू शकता मी ब्रशच्या हेल्पने थोडंसं साजूक तूप तव्याला अप्लाय केलं ब्रशने आणि याच्यावरतीच मी आता त्या मिर्च बेसनमध्ये डीप करून करून ठेवल्या. आणि त्याच्यानंतर त्याला मी अजून एक ट्विस्ट असा दिला की मला प्रोटीन ॲड करायचं होतं, म्हणून मी साधारण एक 50 ग्रॅम पनीरचा तुकडा घेतला आणि तो ह्या शिमला मिरचीवर ग्रेड करून टाकला. तर ॲक्च्युली जेव्हा बनवत होते तेव्हा माझ्या डोक्यामध्ये असं होतं की आपण बाजरीच्या भाकरीबरोबर मस्त अशा पद्धतीची शिमला मिर्च खाऊ, पण तयार करून झाल्यानंतर ती इतकी क्रिस्पी आणि इतकी टेस्टी झाली की मी ती भाकरीबरोबर न खाता अशीच खाल्ली. इवन प्रशांतजींसाठी पण ठेवली होती, त्यांनाही खूप आवडली. तुम्ही शिमला मिरची भाजी कशी करता ते मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर माझी ही रेसिपीसुद्धा ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. बरीच लोक शिमला मिरची भजे वगैरे देखील करतात, परंतु एक्सेस ऑइल आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं, म्हणून कमीत कमी ऑइलचा वापर करून अशा पद्धतीने शालो फ्राय केलेल्या आहे मी. झाल्यानंतर तुम्ही बघालच ते दिसायलाही किती सुंदर दिसत आहे. शिमला मिर्च बारीक चिरून बेसनमध्येही त्याची भाजी केली जाते. माझी मुलगी करीना हिला शिमला मिरची फ्रँकी खूप आवडते. ती भाजी आणि पोळी कधीच खात नाही, पण शिमला मिरची भाजी करायची, कांदा असा बारीक चिरून आणि पोळीला सॉस वगैरे बटर लावून मध्ये भाजी ठेवून अशी फ्रँकी तिला खायला आवडते. तर मी बनवल्या आहे अशा. त्याचबरोबर मुगाची डाळ देखील बनवली.
माझ्या जेवणाचं ताट तुमच्याबरोबर शेअर करण्याचा उद्देश एवढाच की तुम्हालाही काहीतरी मोटिवेशन मिळावं. शिमला मिर्च मी जी बनवली, 3-4 खाल्ल्या गेल्या माझ्या आणि प्रशांतजींसाठी 2-3 ठेवल्या आहे. इथे मी कोबीची भाजी घेतली आहे, इथे भेंडीची भाजी घेतली आहे, इथे मुगाची डाळ बनवली आहे पालक घालून. इथे पालकची एक भाकरी बनवली आहे छोटीशी आणि एक टमॅटो कट करून घेतलं आहे. तर हे आहे माझं हेल्दी, टेस्टी, डिलिशियस, खूप कमी तेल वापरलेलं जेवण. या जेवायला. आणि इथे माझी चाललेली आहे पॅकिंग, बॅग पॅक करते मी. उद्या करणार आहे मी ट्रॅव्हल. कुठे ट्रॅव्हल करणार आहे, कुठे जाणार आहे, कशी जाणार आहे ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला उद्याचा व्हिडिओ बघावा लागेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.